श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. विचार कसला करता, लिहा श्री स्वामी समर्थ. सर्व दुःख यातना नष्ट होतील, तुमच्या जीवनात सुख लाभेल. नमस्कार, आपल्या मराठी चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घर, आपलं घर छोटं असं किंवा मोठं, त्या घरातील माणसं सुखी राहणं महत्त्वाचे आहे. घरात चांगल्या वाईट शक्तींचा वावर असतो. चांगल्या दैवी शक्तीचा वावर घरात सुख शांतता घेऊन येतात, पण वाईट शक्तींचा वावर घरात दुःख दारिद्र्य येते. वास्तुशास्त्रानुसार ही एक गोष्ट घरात शिंपडल्याने घरातील वातावरण शुद्ध, पवित्र, प्रसन्न होते. कुठलीच वाईट शक्तीचा घरात शिरकाव होत नाही. ती पवित्र गोष्ट म्हणजे गोमूत्र. 33 कोटी देव पोटी असणाऱ्या गोमातेचे गोमूत्र खूपच पवित्र असते. रोज घरात नित्य नियमाने 4-5 थेंब गोमूत्र पाण्यात टाकून घरात शिंपडावे. घराचे गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार गोमूत्रात थोडी हळद टाकून ते पाणी घरात शिंपडावे. त्यानेच उंबरठाही पुसावा. असे केल्याने सदैव लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न राहील. तुमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. घरात धनधान्याच्या राशी लागतील. शनिवारी पाण्यात थोडे काळे मीठ किंवा साधे खडे मीठ, थोडे गोमूत्र टाकून फरशी पुसावी. घरात दारात हे पाणी शिंपडावे. कुठलीच बाधा, वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती तुमच्या उंबरठ्याजवळ सुद्धा उभी राहणार नाही. तुमच्या घरात सतत पवित्र प्रसन्न वातावरण राहील. तुमचं अंगण जर मातीचे असेल तर शेणाने 15 दिवसातून एकदा तरी अंगण सारवून घ्यावे. इतके शुभ ठरते. अमावस्या, पौर्णिमा गाईची शेणी जाळून त्यावर धूप जाळावा. खडा धूप बारीक करून तो पेटत्या शेणीवर टाकून तो धूर संपूर्ण घरात फिरवून पुन्हा देवाजवळ आणून ठेवावे. असे केल्याने घरात सुख शांतता लाभते. घरात बरकत येते. लक्ष्मी माता सदैव प्रसन्न होते. घरातील इडा पिडा कायमची निघून जाते. मूलबाळ होत नसेल तर नवरा बायकोने रोज 5-5 थेंब गोमूत्र पाण्यात टाकून ते पाणी अंघोळ झाल्यानंतर सकाळी प्यावे. खूपच चमत्कारिक उपाय आहे. 1 ते 2 महिन्यातच दिवस राहतात, मूलबाळ होते. गोमूत्र घेताना ताजेच गोमूत्र प्यावे, घ्यावे. घरात जर खूपच आजारपण येत असेल तरी आजारी माणसालाही काही थेंब गोमूत्र पाण्यात टाकून प्यायला दिल्याने आजारपण कायमचे दूर होते. रोज सकाळी घरदार स्वच्छ करून आंघोळ झाल्यावर घरात गोमूत्र शिंपडल्याने घरातील वातावरण अतिशय स्वच्छ, पवित्र, सकारात्मक राहते. त्यामुळे घरात सुख शांतता नेहमीच टिकून राहते. त्या घरातील मुलंही एकाग्रतेने अभ्यास करून मोठे यशस्वी होतात. त्या घरातील माणसंही यशस्वी होतात. रोज गाईला न चुकता ताजी एक चपाती पोळी जरूर खाऊ घालावी. गोमातेची, तिच्या बछड्याची काळजी घ्यावी. साता जन्माचे पुण्य लाभते. परमेश्वर अशा व्यक्तींना कधीच कसलीच कमी पडू देत नाही. सतत त्यांचेही रक्षण करतात. मग तुम्हीही घरात थोडे का होईना गोमूत्र नक्कीच शिंपडत जा. वास्तुशास्त्रानुसार अतिशय शुभ ठरते. संपूर्ण वास्तुदोष कायमचा दूर होतो. धन्यवाद.